नमस्कार मित्रांनो, बांगलादेश कांदा निर्यातीसंदर्भात माहिती उपलब्ध झालेली आहे. काय आहे माहिती, थोडक्यात आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आपण मागील 4 दिवसापासून सांगत होतो की बांगलादेशमध्ये कांद्याची सध्या गरज आहे, कारण तिथं बाजारभाव हे वाढलेले असल्यामुळे जो आत्तापर्यंत आपला कांदा निर्यात झाला तो फक्त बाजारभाव स्थिर ठेवण्यासाठी उपयोग झाला, पण ज्याचे तिथं गरज आहे तिथे आणखीन कांदा पोचलेला नाही. त्यामुळे बांगलादेश सरकारला कांदा आयातीसंदर्भात IPची सध्या गरज होती. आणि मित्रांनो, पुढील काळात बांगलादेशमध्ये कांद्याची आणखीन टंचाई भासणार असल्याने लवकरच कांदा आयातीसंदर्भात IP ही जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती जे कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिगुळे आहेत यांच्या माध्यमातून देण्यात आले आहे. मित्रांनो, त्यांनी ही माहिती दिली आहे. पुढे त्यांचं स्टेटमेंट पाहूयात आपण. पण मित्रांनो, आपण वारंवार सांगत होतो की शेतकऱ्यांना विनंती करत होतो की बांगलादेशमध्ये कांद्याची गरज आहे, त्यामुळे पुढील काळात कांद्याची गरज भासणार आहे आणि निर्यात आणखीन वाढणार आहे, त्यामुळे आवक वाढवू नका. पण शेतकरी बांधवांनी ऐकलं नाही. आवक ही सध्या बाजारात वाढत आहे आणि बाजारभाव काही प्रमाणात स्थिर आहे म्हटलं तरी चालेल. 2000 रुपयेपर्यंत सध्या बाजारभाव मिळतो आहे. काही ठिकाणी 1700-1800 रुपये बाजारभाव आहे. पण मित्रांनो, आज सोलापूर येथे सुद्धा बाजारभावामध्ये सुधारणा पाहायला मिळाली. पण मित्रांनो, जे बाहेरील राज्यातील बेंगलोर, हैदराबाद, चेन्नई या ठिकाणी पाहिलं तर मित्रांनो 2200 ते 2300 रुपये एवढ्यापर्यंत बाजारभाव आहे. मित्रांनो, पाहूयात बांगलादेशमध्ये कधी कांदा निर्यात होईल आणि नवीन IP काय कधी निघेल याविषयी भारत दिगोळे यांनी माहिती दिलेला हा एक स्टेटमेंट आहे, पाहूयात. आज किंवा उद्या बांगलादेशकडून कांदा आयातीसाठी परवाना म्हणजेच इम्पोर्ट परमिट जारी होण्याची शक्यता आहे. या निर्णयामुळे भारतीय कांद्याला नवीन मागणी वाढेल, परिणामी शेतकऱ्यांच्या कांद्याला चांगला भाव मिळण्याची अपेक्षा आहे. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिगोळे यांच्या माध्यमातून मित्रांनो हे स्टेटमेंट म्हणजे आत्ता 2 मिनिटापूर्वी त्यांनी हे स्टेटमेंट दिलं आहे की बांगलादेशमध्ये कांदा आयातीसाठी परवाना जो आहे तो लवकर येण्याची शक्यता आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण मित्रांनो, सध्या माहिती घेतल्यास आपण वारंवार सांगत आहोत की बांगलादेशमध्ये कांदा निर्यात ही वाढण्याची शक्यता आहे आणि मित्रांनो पुढील काळात बाजारभावसुद्धा वाढण्याची शक्यता आहे. पण मित्रांनो, त्यासाठी शेतकरी बांधवांनी आपला कांदा हा टप्प्याटप्प्याने जर बाजारात नेण्याचा प्रयत्न केला आणि निर्यात सुरू झाली तर बाजारभाव आणखीन वाढतील आणि शेतकऱ्यांचा चांगला फायदा होईल. पण मित्रांनो, सध्या शेतकरी थांबत नाही आहेत, कांदा बाजारामध्ये सध्या घेऊन चाललेले पाहायला मिळते. पण मित्रांनो, सध्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की निर्यात वाढत नाही आणि निर्यात बंद होईल, या कारणाने आवकही वाढलेली आहे. पण मित्रांनो, पुढील काळात कांदा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे, यासाठी आपण हा व्हिडिओ बनवला. धन्यवाद.